अरे सोडचे ना रे, सोडचे ना, अरे सोडचे ना रे, सोडचे ना. एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, सोडचे ना रे, सोडचे ना. अरे
मनोहर इंटरनॅशनलाचेर 5 पॉयंट आहा. जे लोकल्स बीन आहा पळय पेडण्याचे, तांकां एक free of cost tourist taxi counter दिवपाचो वयर. सेकंड थिंग, वयर जी पार्किंग आहा, जशी आमच्या अमित सरान सांगल्या ती, ताका एक खंय तरी कॅपिंग घालपाची काळाची गरज आहा आतां. कित्याक फाटल्या दिसांनी आमकां अशें दिसून येयल्लें, पत्रकारांकूय खबर आहा, आख्ख्या गोंयच्या लोकांक खबर आहा की तेंच्यांनी मदींशे हे पयशे 200 रुपया केल्ले. परतून आमी थंय वयतकूच परतून कितें तरी बोवाळ जालो आनी ते परतून 80चेर हाडले, परतून एक म्हयन्यान 200 केले. आतां परतून ते 200चे काडटले, 5000 करतले. जावपा ना आमकां भरपाक. तेचेर खंय तरी कॅपिंगाची खरीच गरज आहा आनी ती कॅपिंग आहा पळय ती आमकां इन रिटर्न जाय आनी तेचेर प्रॉपर जीएमआरा कडेन एग्रीमेंट जाय. आयज हांव सांगूंक सोदता तुमच्या माध्यमांतल्यान सगळ्या गोंयच्या लोकांक, जीएमआर एक कंपनी गोंयान येयल्या, 60 वर्साचो करार केल्लो आहा. अशें जर 20 कंपनी येयल्ले आहा न्हू गोंयान, जर येत जाल्यार गोंय सोंपलें. मातशें लक्षान दवरा. हांव मागता सगळ्या गोंयच्या लोकां कडेन, आमचे भयणी बायलां कडेन, आवयं कडेन, तुमी बऱ्या संख्येन भायर सरा, आमकां सपोर्ट करा. आयज ह्या प्रत्येक पेडण्याच्या गांवान हो जीएमआराचो जो प्रकल्प आहा, एअरपोर्ट आहा, तेचे जे सांड पाणी आहा ते गांवा गांवान सोडलेले आहा. आयज दुर्दशा पळया तुमी थंय वचोन कशी जाल्ल्या ती, सगळ्या घाणी पडलेले आहा थंय. सो सगळ्या गांवांतल्या लोकांक हांव आव्हान करता, तुमी येया आमच्या कडेन. हांव मागता आमचे पेडणेचे आमदार श्री माननीय श्री प्रवीण भाई आर्लेकर हांकां, तुमी आमच्या वांगडा हांगासर येवपाचें हांव आमचे सरपंच आहा, जे आमचे नियरस्ट सरपंच आहा, पंच सदस्य आहा, तांकां सगळ्यांक हांव रिक्वेस्ट करता, तुमी आमच्या बरोबर येवपाचे. हे आमचे जे पांच पॉयंट आहा ते आमी हेतून मेन्शन केल्ले आहा हे मेमोरंडमान आनी हे मेमोरंडम आमी सगळ्यांक इश्यू केल्ले आहा. सो आमकां हेचेर जो पर्यंत आमकां स्ट्रीक म्हणटा ते डिसिजन जायना इन रिटर्न आनी तेचेर इम्प्लिमेंट जायना, तो पर्यंत आमची ही चळवळ म्हणटा ती चालू उरतली.
कितें जालें?
पळय, आयज आमचे लोकल पेडण्याचे लोकल जेंच्यांनी लँड लुजर आहा, तेंच्यांनी खंय तरी वेवसाय आपलो टॅक्सीचो सुरवात केलो आनी खंय तरी जीएमआरान ते रेट वाडयले आनी थंयसर तांकां वेरियस इश्यूज आहा थंयसर, स्टेक होल्डर जे थंयसर आहा, तेका लागून तेंच्यांनी हांगासर एक सायलंटली प्रोटेस्ट कसो केलो. सो तेका लागून हांव मुद्दमून येयलो हांगासर तांकां कन्विन्स करपाक की बाबा, हे असो प्रोटेस्ट करून कांय सोल्युशन येवचें ना, आमी बसया आनी उलोवया. आयज आमचो ऑनरेबल चीफ मिनिस्टर दिल्ली आहा आनी तो फाल्यां सकाळी पावता आनी तेणी इमिजिएटली हांवें ताका कन्वे केल्या उपरांत तेणी सांगलें, फाल्यां 12ंक सुमार मिटींग फिक्स आहा. सो त्या प्रमाणे हांवें ताका कन्विन्सूय केला, म्हणजे कन्विन्स करपाक प्रयत्न केलो आनी कन्वे केला की फाल्यां 12ंक तुमची मिटींग फिक्स आहा, तुमी जे स्टेक होल्डर्स आहात, जे लोकल टॅक्सीकार आहात, ते हांगासर येव, तेच्या वांगडा थंय येवपाचे आनी तुमचो कितें लोकली इशू आहा टॅक्सीकारांचो तो सॉल्व करपाचो.
तांचें म्हणणें कितें आसा?
तांचें म्हणणें आसा, तांकां
येतात की
टॅक्सीकार जे लोकल इशू आहा ते थंयच उरल्यात आनी उलयतात सगळे आहा ते पॉलिटिकल फेसीस आहात, जे पॉलिटिक्सान इन्वॉल्वमेंट आहात ते उलयतात. सो खंय तरी म्हाका दिसता हेका पॉलिटिकल मूव दिवपाचो प्रयत्न करता. काही टॅक्सी एसोसिएशनाचे लोक येयला तांकां सपोर्ट, नो डावट टॅक्सीकार म्हळ्यार टॅक्सी एसोसिएशन येतलेच. वेरेज म्हाजें म्हणणें इतलें जाल्यार लोकल टॅक्सी आनी टॅक्सी एसोसिएशन जे उलयतात ते ओके आहा, पूण बाकी पॉलिटिकल लिडर्स येतात आनी ते इन्स्टिगेट करतात, हे खंय तरी रॉंग.
अजित, तुका एकच प्रश्न, तूं लोकल आसा आणि तुमचेच हे सगळे भुरगे, एकंदरीत तुमकां तांकां न्याय दिवचो अशें दिसना?
100% लोकलांक न्याय मेळोंक जाय आनी तेकाच लागून हांव हांगा येयला. एक्चुली लोकल जे आहात ते आयजूच सकाळी म्हाज्या ऑफिसान येवन निवेदन दिवन गेल्ले. तेका लागून हांव हांगा येसर येयलो प्रॉब्लम तांकां सांगपाक की बसोन प्रॉब्लम तुमचो सॉल्व करया, असो मोर्चा हाडून आनी इतको बोवाळ करून हो प्रॉब्लम सॉल्व जावचो.
तुमी तो हे म्हणजे मोर्चा काडूच्या पयलीं प्रॉब्लेम तेंचो सॉल्व करूंक शकता फाल्यांच्या मिटिंगेन?
हांव 100% प्रयत्न, तेंच्यांनी पॉयंट्स आसा, मॅक्झिमम पॉयंट्स कितें आहा ते खंय तरी प्रॉब्लम सॉल्व करपाचो प्रयत्न करता. कित्याक हांव आतां उतर डायरेक्ट दिवं शकना, कित्याक सीएमान डिसिजन घेवचें पडटा. पूण सीएमाक हांव कन्विन्स करतलो, कन्वे करतलो की ते लोकल जे आहा ते लोकलांक जस्टीस मेळपाक जाय.
पण तेंचें म्हणणें आसा
तुमी हांगा यो, थंय यो, सीएमाक इन्स्ट्रक्शन्स कोण दिवं शकना. सीएम आख्ख्या गोंय खातीर अवेलेबल आसूंक जाय. जर प्रत्येक जाण जर सीएमाक आफोवंक लागलो, तूं हांगा यो, तूं हांगा यो, मागीर सीएमाची व्हॅल्यू कितें उरली?
पण तेंचे
एज पर प्रोटोकॉल तर ते जायना. सीएम आपल्या चेंबरान, आपल्या मंत्रालयान फाल्यां आसतलो आनी तेका तांकां कोण मेन कोण आहा तेंच्यांनी येवचें थंय 12ंक मिटींग.
ना, आतां जर ते
आता ते घालपाचे तयार ना.
हजारो
टॅक्सीवाले आसा. फाल्यां सकाळी कितें कितें जर लो अँड ऑर्डर हातीन घेतले तेंच्यांनी, मागीर कितें?
सिलेक्टेड सगळे हजारांनी येवंक शकना. तुमी जाय जाल्यार सकयल येवन रावा थोडे लोक, कित्याक सेक्रेटरीट तुमचे मोजके 10 लोक कोण आसात जे उलोवंक शकतात, प्रॉब्लम डिस्कस करूंक शकतात, ते 10 लोक येवन तेंच्यांनी डिस्कस करचे.
सर, भितर अनेक इश्यू जालो की तुमी पयलीं प्रोटेस्ट केल्लो गोवा मायल्स येवचे ना म्हणून आनी आतां गोवा मायल्स चलता.
पळय, हांव सद्या सरकाराचो भाग, हांव कंप्लीट पूर्ण सरकार न्हू. हांव एक आमदार आहा. एक आमदाराचे डिसिजन जर कायदे चेंज जावपाक लागले जाल्यार हेजे इतले कांयच बरें ना. हांव डायरेक्टली म्हणटलो जाल्यार गोवा मायल्स बंद कर म्हणून म्हाज्या एका उतरार जातालें. हांगासर बाकीचे जो कॅबिनेट मिनिस्टर्स आहात, सीएम, तेंचे डिसिजन आहा. आमी मंत्री ना थंयसर. सो म्हाजे सदांच इंट्रस्ट आहा म्हणजे आमच्या टॅक्सीकार भावांचे, कित्याक म्हाका कोस्टल बेल्ट पडलें, म्हाका दिसता की गोवा मायल्स बंद जावची म्हणून. पूण ती गोवा मायल्स बंद जातले पूण गव्हर्मेंटान तेंचे कडेन कॉन्ट्रॅक्ट सायन मारले, हे समजून घ्या. आयज आमी ते इवन दो प्रेशर घालून काडले, ते हायकोर्टान वयतले आनी चॅलेंज करतले आनी ऑर्डर घेवन येतले. मागीर कोण काडटलो तांकां? ते कायदेशीर मागीर येतले. हे टॅक्निकल पार्ट्स आहात जे हांवें अंडरस्टँड करून घेतला. पूण आमी इतलेच पळयतात की म्हाज्या कोस्टल बेल्टार मॅक्झिमम जाता तितल्या लोकांक गोवा मायल्सा पिकअपाक आमी एवॉयड करता. हे म्हाजो प्रयत्न तेंच्या वांगडा.
सेम इश्यू तुमच्या एरियान तुमी बंद केलेले आसा, पूण गोंयान चालू आसा तो तेजे
प्रत्येक आमदारान फुडें सरोंक जाय. हांव मांद्र्याचो आमदार, मांद्र्याच्या लोकां वांगडा आहा, तांकां सपोर्ट करता.
Yes, okay.
म्हाका सांगा, पार्किंग फीस तुम्ही पयलीं तेंच्यांनी 80 रुपया आसले, मागीर 200 केले, परत तेंचे प्रेशर हाडलो आनी परत 80 केले आनी परत आतां.
पळय, आतां 80 रुपया दवरप हे इम्पॉर्टंट, म्हणजे 80चेर 200 रुपया परवडना ना. हय, आतां जीएमआरान मेल केल्यार, डेप्युटी केल्यार, ते बसोन डिस्कस करता आनी ते फेवरानूय आहा 80 रुपीज एक कायमचेच 80 रुपीज दवरचे म्हणून टॅक्सीकारान ऑलरेडी आसा तेजे बिल. सो तेच सांगता कितें, हे पॉलिटिक्स खंयच्या खंय व्हांवप चालू जाल्लें आहा. आमी सांगला प्रॉब्लम सॉल्व जाता तरी आयकना जाल्यार आनी कितें
पण जीत बाब, तेंचे लास्ट मागणी आसा, जो मेरेन सीएम येना तो मेरेन ते उडचे ना.
आतां तेंचो decision
फाल्यां लो अँड ऑर्डर जर हातीर घेतले, तातूंत सीएम जबाबदार आसतलो.
अरे, सीएम तर जबाबदार ते आसतले न्हू, सीएम तो जबाबदार जाल. ते law and order ते हातीन घेता, सीएम हातीन घेयना.
मागीर तो CM सीएम बाकीचे आनी खंय आंदोलन जाता आनी खंय वयता न्ही.
अरे